रामकृष्ण हरी. नमस्कार. सर्वप्रथम सर्व व्ह्युअर्सचे मी मनपूर्वक आभारी आहे, ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले, मला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी इथपर्यंत येऊन पोचलो आहे. तरी सर्व व्ह्युअर्सना माझी विनंती आहे की इथून पुढेही मला असेच प्रतिसाद द्या व चांगले भरभरून भरभरून प्रतिसाद द्या. मी माझा चॅनल मॉनिटाईजला देत आहे व माझा चॅनल चांगला व व्यवस्थित चालू दे यूट्यूबला माझी विनंती आहे. माझे व्हिडिओ व्हायरल करा व माझे सर्व कंटेंट चांगले टाकण्याचा मी प्रयत्न करेन. इथून पुढे मी अजून चांगले व्हिडिओ बनवीन. हाय गाईज, नमस्कार. मराठी यूट्यूबर, गरीब यूट्यूबर. माझ्या चॅनलचे नाव आहे श्री दत्त भजनी मंडळ राजुरी व मी व्हिडिओ बनवत आहे अजून व्लॉग. माझे सलूनचा व्यवसाय आहे. हे माझे सलूनचे दुकान आहे. मी सलून म्हणजे दुकानमध्ये केस कापतो. रोज कस्टमर येतात, त्यांची सेवा करतो. माझं गाव राजुरी आहे. टोल नाका, नाजरेमठ, अनुडाळ येथे माझे सलून आहे. तुम्ही माझ्याकडे कटिंगला येऊ शकता. हे माझे दुकान आहे. माझ्या दुकानचे नाव आहे लोकप्रिय मेन्स पार्लर किंवा लोकप्रिय मेन्स, लोकप्रिय हेअरस्टाईल. तसेच मी यूट्यूबवर काम करतो. मी पहिल्यांदा व्लॉग बनवत आहे. थोडी भीती वाटत होती व्लॉग बनवायची, तरी धाडस करून बनवत आहे. तरी सर्व यूट्यूबरनी, व्ह्युअर्सनी मला भरपूर प्रतिसाद द्यावा ही माझी नम्रतेची विनंती आहे व कळकळीची विनंती आहे. पहिल्यांदा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे थोडेसे हे वाटत आहे. हॅलो, चॅनल मी नवीन असल्यामुळे 5 वर्ष झाले चॅनल काढून जवळजवळ. चांगले व्ह्युअर्स आहेत, चांगले व्हिडिओला प्रतिसाद येतो. काय काय व्हिडिओ चांगले व्हायरल झालेत. हा चॅनल मी श्री दत्त भजनी मंडळ राजुरी या नावाने काढला होता. दीपक काळे DK माझं नाव आहे. मी असा माझा स्वतःचा व्हिडिओ आजपर्यंत बनवला नव्हता. मी पहिलीच वेळ आहे माझी व्हिडिओ बनवायची. तरी काय चुकलं असेल तर माफी असावी व इथून पुढे व्हिडिओ चांगला बनवेन आणि व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओसाठी सर्व व्ह्यूजनी मला भरभरून प्रतिसाद द्यावा ही माझी नम्रतेची व कळकळीची विनंती आहे. अशाच प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवीन व चांगले बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि हा चॅनल माझा मॉनिटाईजला मी अप्लाय करणार आहे व त्यासाठी यूट्यूबनी माझी दखल घ्यावी व माझा चॅनल मॉनिटाईज करावा ही नम्रतेची विनंती आहे. त्यांच्याला बरेच वर्ष यूट्यूबवर काम करत असल्यामुळे मला थोडासा अनुभव येत आहे. पहिला काही अनुभव एवढा नव्हता मला, इथून पुढे अनुभव येत जाईल व पुढे मी बहुत चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मी लागणारे साहित्य माईक वगैरे ते घेणार आहे. अजून तसले काही मी घेतले नाही. स्टँड, जास्त करून भजनाचे व्हिडिओ असतात, मनोरंजनाचे व्हिडिओ असतात, कॉमेडी व्हिडिओ असतात, छान व्हिडिओ असतात, व्ह्युअर्सना आवडेल असे व्हिडिओ असतात व चांगले व्हिडिओ बनवतो मी. तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक मी आभारी आहे व सर्वांचे मी मनापासून thank you सगळ्यांना. एवढे बोलून माझे छोटासा व्लॉग मी संपवतो. जय हिंद, जय भारत.